एक कोटीचा भ्रष्टाचार उघडकीस आणला म्हणून कोकरे नावाच्या तथाकथित महाराजने फेसबुकवर एक पोस्ट टाकून व्हिडिओ प्रसारित केला. यामध्ये राजकुमार छाजेड यांनी मनसूर खान या कसायाकडून पैसे घेतले असा आरोप करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. मनसूर खान गेल्या पाच वर्षापासून ठाणे जेलमध्ये आहे. हा मनसूर कोकरेचा मित्र आहे. याच कोकरेच्या लोटे गोशाळेत गायी कापल्या जातात म्हणून दंगल झाली आहे. सहाशे लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. तेथील आमदार भास्कर जाधव यांनी विधानसभामध्ये तारांकित प्रश्न मांडून या गोशाळेची चौकशीची मागणी केली आहे. या गोशाळेच्या आजूबाजूच्या पाच ग्रामपंचायतने या कोकरेविरुद्ध उपोषण केले आहे. एमआयडीसीच्या जागेवर अतिक्रमण केले. या सर्व भ्रष्टाचाराची तक्रार राजकुमार छाजेड यांनी केली होती. त्याची चौकशी सुरू होताच या भामट्या महाराजने बोगस पोस्ट टाकून राजकुमार छाजेड यांना बदनाम केले आहे. अमळनेर पोलीस ठाण्यात एकही गुन्हा प्रलंबित नाही वा अमळनेर कोर्टात केस पेंडिंग नाही असे असताना बोगस रेकॉर्ड तयार करून फेक पोस्ट केल्याने छाजेड यांनी पोलीस महासंचालक सह पुणे अमळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ही पोस्ट अमळनेरमध्ये व्हायरल करणारे सर्व ग्रुप नाना धनगर, विकी धनगर, सुयोग धनगर विरुद्ध तक्रार देण्यात आली आहे. या सर्व आरोपींविरुद्ध एक कोटीचा अब्रू नुकसानीचा दावा करण्यात आला आहे. तर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल होणार आहे. ही पोस्ट व्हायरल करणारे यांच्यावरही गुन्हा दाखल करून मोबाईल जप्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. सायबर क्राईम पोलीस या प्रकरणी कारवाई करीत आहेत.